फोन आणलेत ना दोन मिनिट.
त्या लेडीजला पुढं सरकायचं म्हणजे मागे सरकाना पायरी खाली जाईल. पुढं सरका म्हणून सरका सरका पुढं पुढं सरा, पुढं सरा इकडं.
काकी काकी तिकडे सारखा जरा पुढे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, घंटी दळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जैत मुकड शोभतो बरा, रुंजुन तीनु पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सर्व तोंड वक्र तुंड त्रिमेना, दास रामाचा वर्ताये सजना, संकटी पावाये निर्वाही रक्षाये सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलव त्रिविक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळा नेहमी विजाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या हळदीत वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ आळू भावाती ओ आळू सुंदर तू गौरा. जय देव जय देव. कर्पूर गोळा गोळा नेहमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शंकटळिया, ऐसा शंकर शोभे वरमाळे गळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवी ते सांगर मस्तन पण केले, रामाचे अवची दहल सापडले, तेजो आसुमन पाशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ तुझ गौरा. जय देव जय देव.
Seven two zero
व्याघ्रामन परिवंदन सुंदर मदनारी, पंचांगण मनमोहन मधून सुपकारी, षटकोणी देवी तुवाचे उचारी, रघु टिळक नाम रासा अंतरी.
seven two zero eight seven two zero eight. हा तो.
जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ घर तुझ गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझगिन संसारी अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी महि त्रिभुवनी भुवनी पाचा तुझे नाही चारी शमले परंतु न बोले काही. साई विवाद पडता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
मला लाईव्ह चालू आहे युट्यूबला. कुणाला?
जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती निदाशा त्याच्यापासून थोडी थोडी भवताशा.
बाबू दादाला केलाय. बाबू दादा कुठे गेला? मुंबईला गेला.
पूर्वीला नरंत लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय शासुरमदनी सुवर विश्वर मदने ताट संजीवनी. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रुक्माई दिसले शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्माले गा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा कंठे उनकंठी कासे पितांबर कस्तुर लाटी देव सुरवर मिते ती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देवी जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. धन्य वेणुनाद क्षेत्र पा सुवर्णाची कमये वरमाळा गळा राई आणि सकळा होवाई तो राजा कुटुंबाजावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती चंद्रभागेमध्ये सोडून या वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती चरण. जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती चंद्रभागेमध्ये स्नान ज करती दर्शन मात्र तया मुक्ती केशवाची नामदेव भावे हो.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाये झुलगा. जय देव जय. हे ओ विठले ओ माझे माऊली रे, हे ओ विठले ओ माझे माऊली रे. निडळावरी कर निरळावरी कर देवनी वाटणी पाहे, ओ देवा वाटणी पाहे. हे वो विठ्ठले ओ माझे माऊली रे, हे वो विठ्ठले ओ माझे माऊली रे. आल्या गेल्या हाती बाबा दाढी निळोकर, आल्या गेल्या हाती बाबा दाढी निळोकर. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. हे ओ विठ्ठले ओ माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले ओ माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर वाय सोनी, गरुडावर वाय सोनी, माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले ओ माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले ओ माझे माऊली रे. विठ्ठलाचे राज आम्हा नित्या दीपवाळी, विठ्ठलाचे राज आम्हा नित्या दीपवाळी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. हे ओ विठ्ठले ओ माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले ओ माझे माऊली रे. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनुवेदळ माझा, वेदळ माझा. आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी, हित नेनती कोणी, नेनती कोणी. अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेदळ माझा, वेदळ माझा. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी गीत उभ्या गोपिका नारी, गोपिका नारी. नारद तुमरो साम गायन करी, गायन करी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेदल माझा, वेदल माझा. आरती ज्ञान राजा.
प्रकट गृह बोले विश्व ब्रह्माची केले ब्रह्माची केले राम जनार्दनी. पायी मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. मनु वेदल माझा वेदल माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आमा दाखवी आमा आरती ज्ञान तुकारामा. राघवे सागरात पाशन तरिले पाशन तरिले तैसे तुकोबाचे. अभंग रचिले अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखवी आमा दाखवी आमा आरती तुकारामा. तुकिता तुलनेती ब्रह्म तुकासी आले तुकासी आले म्हणून रामेश्वरी. चरण मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सद्गुरु धामा स्वतःनंद मूर्ती. पाय दाखवी आमा दाखवी आमा आरती तुकारामा. झाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन तुमेव मा तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमे तुमेव विद्यां सकन तुमेव तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मतींद्रिया वा पूजा करावा करुणित वावा करोनि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम राय राम कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नाथ रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा कडावा तुझे कारणी देव माझा पडावा. कृपेशु नको पुनवंतानंदा मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र भूमी पवित्र माझा मुकेश्वराशी, कारण सेंदो भौतुकारी तुझवीन शंभो मजूनकारी. मोर्या रे मोर्या बिबाळताने तुझी वा करू काय जाणे, अन्याय मासे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळुतान कोटी. आसही तुझी पार लागली, दे दयान दे बुद्धी चांगली, देव तू नको दृष्ट वासना तुझ्यावरी आमच्या मना. देवा परमसमर्था दीनदयाला प्रभू जगन्नाथा, आलो शरण तुला मी देतो परिमाता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.